मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी सध्या सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून शुक्रवारी बसच्या पंचवीस फेऱ्या रद्द करण्यात आल्या. यामुळे या मार्गाने पुढे जाणाऱ्या प्रवाशांची चांगलीच त्रेधा उडाली आहे. त्यानंतर दुपारनंतर ह्या सेवा सुरळीत सुरू करण्यात आल्या.
विभागीय वाहतूक अधिकारी पंडितराव चव्हाण यांनी सांगितले की, खबरदारीचा उपाय म्हणून सिडको बसस्थानकातून बीड, लातूर, सोलापूरकडे जाणाऱ्या बसेस रद्द करण्यात आल्या. तसेच सिडको बसस्थानकावर पोलीस सतत आहे. एसटी बसेस बंद असल्याने प्रवाशांना टाळकत थांबावे लागत आहे. खाजगी वाहने मिळता का याचा शोध घेण्यासाठी प्रवाशांची त्रेधा उडाली. सिडको बसस्थानकाचे आगार व्यवस्थापक संतोष घाणे यांनी सांगितले की, लातूर, सोलापूर आणि बीडच्या बसेसच्या दहा फेऱ्या रद्द करण्यात आल्या होत्या. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा समाजातर्फे शुक्रवारी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या गारखेडा येथील संपर्क कार्यालयासमोर निदर्शन करण्यात आले. मराठा आरक्षणासंबंधीच्या अध्यादेशाच्या अंमलबजावणी तात्काळ व्हावी या मागणीसाठी निदर्शन करण्यात आले. शनिवारी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर देखील सकाळी अकरा वाजता निदर्शन करण्यात आले आहे. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.